नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात रायगड टुडे मराठी. काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर थोडक्यामध्ये असं आहे की महेंद्र शेठ घरत हे जेवढं राजकारण करतात त्याच्या चार पटीने ते समाजकारण करत असतात, समाजसेवा करत असतात. महेंद्र शेठ घरत यांच्या समाजसेवेचे अनेक किस्से आहेत. थोडक्यात त्यांच्या माहिती सांगायची झाली तर महेंद्र शेठ घरत यांची अ, अनेक संस्था आहेत आणि या संस्थाच्या मार्फत ते अनेक सामाजिक सेवा करत असतात, अनेकांच्या मदतीला ते धावून जात असतात. एवढंच नव्हे तर महेंद्र घरत हे स्वतः इंटक या कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत व या इंटक या कामगार संघटनेमार्फत ते कामगारांच्या अनेक समस्या सोडवत असतात. त्याचबरोबर कामगारांची पगारवाढ होणं किंवा कामगारांच्या आरोग्य संदर्भामध्ये ज्या काही योजना असतील, असं जे काही कामगारांच्या निगडीत जे हितसंबंध असतात त्याच्यावरती सातत्यानं महेंद्र शेठ घरत हे काम करत असतात. अ, महेंद्र शेठ घरत यांचं एक समाजसेवेतलं एक स- उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर जे आजपासनं साधारणतः वर्षभरापूर्वीचं एक उदाहरण आहे जे मला आठवतंय आणि ते मी आज सांगतो की उलवा शेलघर ते खारकोपर हा जो जाणारा रस्ता आहे, या रस्त्याच्या मधोमध एका कुटुंबाचं घर होतं आणि गेले बारा वर्षापासून ते घरमध्ये असल्यामुळे ते प्रकरण जे आहे ते प्रलंबित होतं आणि सिडको काही केल्या त्या कुटुंबाला अ, पर्यायी जागा द्यायला किंवा नुकसान भरपाई द्यायला आडकाठी करत होती. आणि हे प्रकरण ज्या वेळेला महेंद्र घरत यांच्या जनता दरबारामध्ये आलं तेव्हा स्वतः महेंद्र घरत यांनी स्वतःच्या अ, प- खिशातले पंधरा लाख रुपये खर्च करून त्या कुटुंबाला नवीन घर बनवून दिलं आणि अ, आवागमनासाठी तो रस्ता जो आहे म्हणजे उलवा शेलघर ते खारकोपर हा जो बारा वर्ष प्रलंबित रस्त्याचं प्रकरण होतं ते प्रकरण मार्गी लावलं. अ, एवढे उदार विचारांचे व उदार मनाचे जे आहेत ते महेंद्र घरत आहेत आणि महेंद्र घरत यांचं जे अ, लोककल्याणासाठी केलेलं काम असेल अथवा राजकारणामध्ये त्यांनी केलेलं काम असेल त्या संदर्भातच अ, लोकमतकडनं लोकनेता पुरस्कार जो आहे तो महेंद्र घरत यांना अ, काल दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये देण्यात आलेला आहे. लोकमततर्फे अ, महेंद्र घरत यांना लोकनेता या पुरस्कारानं गौरवित करण्यात आलेला आहे. आपण पाहूया त्या प्रसंगाची काही क्षणचित्र.
महेंद्र घरत सर, रामगड जिल्हाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र, उरण विधानसभा.
तर महेंद्र घरत यांना मिळालेल्या लोकनेता या पुरस्कारासंदर्भात रायगड टुडेच्या संपूर्ण टीमतर्फे तसेच अ, खोपोली काँग्रेस कमिटीतर्फे महेंद्र घरत यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.